नमस्कार, मी मेघराज गवारे आणि तुम्ही बघताय क्रांती न्यूज. मित्रांनो, क्रांती न्यूजच्या माध्यमातून आपण एक सिरीज चालू केली होती. ती सिरीज यासाठी की हडपसर परिसरामधील जे इच्छुक उमेदवार आहेत, जे उमेदवार आपल्या कामाची पोचपावती मतदारांपर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न करतायत, त्या सिरीजच्या माध्यमातून हा आपला तिसरा पॉडकास्ट आहे. आणि आपण जर बघितलं असेल तर देवेंद्रजी फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, यांनी एक घोषणा केली आहे की आमच्या पक्षाच्या माध्यमातून जवळपास चाळीस टक्के असे लोक आहेत जे पस्तीस वयापेक्षा कमी आहेत. म्हणजे काय, तर आम्ही युवकांना प्राधान्य या राजकारणामध्ये देतोय, या इलेक्शनच्या माध्यमातून देतोय. असेच एक युवक आपल्याकडे आज आलेले आहेत, ज्यांचं नाव Shanket Shinde. हे लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून असेल किंवा बीजेपी सारख्या केंद्रीय पक्षाच्या माध्यमातून असेल, एका दलित वस्तीमध्ये, एका झोपडपट्टीमध्ये काम करताना दिसतात आणि आज हे नेतृत्व खऱ्या अर्थानं उभारताना दिसते. सर, काय सांगाल? सुरुवातीला तर तुमचं क्रांती न्यूजमध्ये खूप खूप अभिनंदन.
नमस्कार. नमस्कार.
तुम्ही ज्या पद्धतीने वस्तीमध्ये काम करताना दिसताय किंवा मुख्यमंत्री गो देवेंद्र फडणवीस साहेबांची जी घोषणा आहे, यावरून तुम्हाला असं वाटत नाही का की आता कुठंतरी चान्सेस वाढलेले आहेत तुम्हाला तिकीट भेटण्याचे?
हां.
आणि जर तुम्हाला तिकीट भेटलं, जर तुम्ही नगरसेवक झाले, रामटेकडीचा विकास तुम्ही कसा करणार?
त्याचा विकास अं, या प्रकारे करेल की प पहिलं तर मी शिक्षणावर जास्त भर देईल, कारण शिक्षणावरून सगळ्या गोष्टी निघणार आहेत.
हम्म हम्म
म्हणजे ज्या काही लहान मुलं आहेत त्यांचं शिक्षणात पहिलं प्राधान्य देण्याचं मी काम करेन.
हम्म हम्म
दुसरा बदल याचा करेल की स्वच्छता आणि आरोग्य संदर्भात प्रश्न मी मार्गी लावण्याचा प्रयत्न करेन.
हम्म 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 बरोबर.
त्याच्यातून पूर्ण अं, कसं अं, आरोग्य आपलं व्यवस्थित ठेवता येईल, आरोग्यानंतर शिक्षण त्यांचं कसं व्यवस्थित करता येईल, या गोष्टींवरती मी जास्त भर देईल.
हम्म हम्म बरोबर आहे. रामटेकडी काळ आपण बघितलं ना तर गुन्हेगारी नजरेने बघितलं जाते, मग गुन्हेगारी कमी करण्याचा प्रयत्न करणार का तुम्ही?
हम्म. नाही, शंभर टक्के.
हम्म ते कसा करणार हा प्रश्न होता माझा.
तुम्ही एक मुळात मी आधीच सांगितलं तुम्हाला, जर मी शिक्षण व्यवस्थित दिलं त्यांना तर ते गुन्हेगारीच्या मार्गाकडे जाणारच नाही.
हम्म हम्म बरोबर आहे.
आरोग्याकडे लक्ष दिलं तर ते निर्व्यसनी राहतील.
बरोबर आहे.
आरोग्य म्हणजेच काय की बाबा त्याच्यातून त्यांना निर्व्यसनी राहण्याचा मी प्रयत्न करेल किंवा त्यांना व्यसनापासून दूर राहण्याचा प्रयत्न करेल.
हम्म बरं, दूर ठेवण्याचा प्रयत्न करणार.
त्याच्यामुळे त्याच्यामुळे ते ऑटोमॅटिक गुन्हेगाराकडे म्हणजे गुन्हेगारी प्रवृत्तीकडे जाणारच नाही.
हा, बरोबर आहे. आपण महाराष्ट्रामध्ये खूप साऱ्या पुस्तकांमध्ये पण हे किस्सा आपण वाचलेले आहेत.
बरोबर.
महाराष्ट्रामध्ये अशा काही जाती होत्या पूर्वी की ज्या जातींकडे गुन्हेगार म्हणून बघितलं जायचं.
हम्म. नाही, बरोबर.
मग जर आपण बघितलं ना तर पोलीस स्टेशन म्हणजे त्यांच्या स्थानिक पोलीस स्टेशनला त्यांना सकाळी असेल किंवा संध्याकाळी असेल हजेरी लावावी लागायची. आता रामटेकडी देखील गुन्हेगारी म्हणून आपण त्यांच्याकडे बघितलं जातं. तर ज्या वेळेस लहानपणी तुम्ही ज्यावेळेस शाळेत जायचा, मग शाळेत तुमच्याकडे शिक्षक गुन्हेगारी नजरेने बघायचे का?
महत्वाचा तुम्ही तो प्रश्न केला पहिला की गुन्हेगार जात, त्या जातीतलाच मी एक मातंग समाज ही पूर्वीपासून गुन्हेगार घोषित केली इंग्रजांनी.
हम्म. हम्म. अच्छा.
त्याचं कारण असं की आम्ही आमचे जे पूर्वज आहे ते ह्या देशासाठी लढायचे आणि त्या देशासाठी लढत असताना जो काही आमचा इंग्रजांबद्दल युद्ध व्हायचं त्याच्यात आमचे जे सैनिक म्हणजे जे आमचे पूर्वज त्यांना मारायचे किंवा अशा म्हणजे त्यांना भारतावर राज्य करायचं होतं, ते राज्य नव्हते करू देत.
हम्म. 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 बरोबर आहे. हा. हम्म.
तर त्याच्यामुळे त्यांनी आमच्या मागे हजेरी लावली होती की ही मांग जात गुन्हेगार आहे.
अच्छा. अच्छा.
हा, त्या गुन्हेगारी म्हणजे त्या जातीत मी जन्म घेतला आणि गुन्हेगार आम्ही देशासाठी झालो.
अच्छा.
म्हणजे आमचं वैयक्तिक असं नाही की आम्ही उगीच लोकांना कुठल्या मारलंय किंवा कुणाची लूटमार केली, अशातला भाग नव्हता.
अच्छा. येस, बरोबर. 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 बरोबर आहे.
आमच्या जातीला गुन्हेगार.
म्हणजे म्हणजे थांबवतो मी तुम्हाला, खूप महत्वाचा शब्द त्यांनी वापरलाय की गुन्हेगार तर प्रत्येक जण होतो किंवा त्याला फाशी होती किंवा सगळ्या काही गोष्टी होतात, परंतु देशाचं रक्षण करण्यासाठी ही जात आहे जी गुन्हेगार झाली हे त्यांनी आपल्याला सांगितलं.
हो.
सर, तुम्हाला हा प्रश्न होता की शाळेमध्ये तुम्हाला मग कसं कुठल्या नजरेने बघितलं जात होतं, असा एखादा किस्सा सांगा जो तुम्हाला अनुभवायला भेटला.
तर शाळेत म्हणजे मी ज्यावेळेस दहावीला होतो, म्हणजे माझं शिक्षण माळवाडीत आपल्या साधना शाळेत झालं.
हम्म. हम्म.
त्याच्यात मी दहावीला माझ्या म्हणजे जोपर्यंत हाफचड्डीत होतो तोपर्यंत काही झालं नाही गोष्टी.
बरोबर. हा.
पण ज्यावेळेस फुल पॅन्ट आली म्हणजे ज्या ज्यावेळेस दहावीत गेल्यानंतर माहोल कळायला लागला त्यावेळेस म्हणजे रामटेकडी हा एक रेड झोन म्हणून त्यांनी बघायचे आमच्याकडे.
हा. हम्म.
म्हणजे हो, शिक्षक म्हणजे असं व्हायचं की त्यांना कळलं की बाबा हा रामटेकडी मधून आला तर त्यांना भीती असायची की बाबा हा काहीतरी करेल किंवा काय, अशा गोष्टी व्हायच्या भरपूर.
शिक्षक. हा. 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 म्हणजे बाहेर अडून मारामारी करेल किंवा काय करेल.
हा बरोबर बरोबर, अशा गोष्टी म्हणजे फक्त नावावरच घाबरायचे आमच्या.
हा. हम्म.
पण आम्ही मारत नव्हतो कोणाला, पण घाबरायचे असे.
अच्छा. हा. बरोबर आहे.
हो.
आणि आपण जर बघितलं ना तर तुम्ही साधना शाळेमध्ये तुमचं शिक्षण झालं सांगितलं, माळवाडीमध्ये जी शाळा आहे, आपण जर बघितलं की ती ज्यावेळेस शाळा पाच वाजता सुटते तिथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॉफिक होतं.
हो. हम्म. हम्म.
ट्रॉफिकचा हा मुद्दा तर हडपसरसाठी कायमच आहे, परंतु जर तिथून मुलं ज्यावेळेस जात असतात, जे कमी वयाचे मुलं आहेत, त्या वयामध्ये जर एखादी किस्सा एखादं भांडण जर झालं तर तिथून एकदा तो मुलगा गुन्हेगार क्षेत्रात वळाला की वळालाच.
बरोबर. बरोबर.
मग आपण जर बघितलं ना तर तुमच्या रामटेकडीतले मुलं त्या क्षेत्राकडे वळणार नाहीत, त्यांचे भांडण होणार नाहीत, यासाठी तुम्ही काय नियोजन करणार का?
नाही, शक्यतो असं काय झालंय सर, माझं ज्यावेळेस शिक्षण झालं रयत शिक्षण संस्थेमध्ये त्यावेळेस म्हणजे हानीमार हानमार म्हणजे लाथाबुक्के इथपर्यंत भांडणं व्हायची.
हम्म. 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 हा.
पण अलीकडच्या काळात म्हणजे ज्यावेळेस आमचं शिक्षण पूर्ण होऊन झालं त्याच्यानंतर बरेच क्रिमिनल म्हणजे गुन्हेगारी वाढले.
हा. हम्म.
म्हणजे त्याचं म्हणजे बॅगेत कोयते आणणं किंवा शिक्षणावर शिक्षकांवर कोयते उगारणं, अशा गोष्टी व्हायला लागल्या.
गुन्हेगारी वाढली. हा. अच्छा. हा. बरोबर.
आमच्या वेळेस तसं काय होत नव्हतं, म्हणजे इतकं इथपर्यंत.
हां, हां. हां.
आणि जाणून बुजून काही लोक की रामटेकडीचं नाव खराब करायचे, त्याला आटोक्यात आणण्यासाठी म्हणजे माझ्या माझा असा म्हणजे मी शिक्षण घेतलं, मला ज्या ज्या बदल करा असा वाटला, तर त्याच्यात मी एक सांगेल की आपल्या जो पोलीस प्रशासन आहे त्यांनी शाळा ज्या वेळेस सुट्टीचा टाइम होतो शाळेचा, तिथं किमान दोन तरी आपले अधिकारी नेमले पाहिजे, जेणेकरून त्याच्यावर नियंत्रण येईल.
बरोबर. हम्म. बरोबर आहे. हम्म. हम्म, हम्म. अधिकारी नेमले पाहिजे. हम्म, हम्म. बरोबर आहे. आपण जर बघितलं ना तर रामटेकडीतल्या गुन्हेगारी वाढण्याचे कारण असं आहे मुळात की तिथल्या युवकांना रोजगार नाही.
बरोबर
तुम्ही जर नगरसेवक झाले तर मग ते रोजगार मिळवण्यासाठी काय नवीन कल्पना आहेत का तुमच्याकडे?
आहेत ना.
काय करू शकणार?
त्यांना आमचा जो रामटेकडी भाग आहे तो अत्यंत झोपडपट्टी भागातला असा मानला जातो, पण तशातला नाही.
हम्म. बरोबर आहे. हा.
तिथले मुलं अगदी प्रामाणिक आहेत, पण आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे त्यांना ह्या गुन्हेगारी क्षेत्राकडे जावं लागतं.
हम्म, हम्म, हम्म.
माझ्या डोक्यात अशी कल्पना आहे की रामटेकडी परिसरातला असलेला इंडस्ट्रियल एरिया जो आहे त्याच्यात तीनशेहून अधिक कंपन्या आहेत, चांगल्या कंपन्या आहेत.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
तर त्या कंपनीमध्ये जर त्यांना रोजगार व्यवस्थित मिळाला तर नक्कीच म्हणजे माझ्या मी
हम्म. बरोबर, त्यांना चार पैसे मिळतील आणि ते गुन्हेगारीपासून अ, अलिप्त राहतील, दूर राहतील.
चा हो दूर राहतील. हो बरोबर,
म्हणजे तुम्ही जे स्थानिक म्हणजे तुमच्याकडे आहेत कंपन्या आहेत किंवा सगळ्या काही गोष्टी आहेत, फक्त ती इच्छाशक्ती नाहीये तिथं लोकांना कामाला लावण्याची जी तुम्ही करू शकता.
कंपन्या आहेत. बरोबर.
तुमचा एक व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता, ज्या व्हिडिओमध्ये दिसतंय तुमच्या अंगावरती कपडे नाही आहेत परंतु डोक्यावरती टोपी आहे लहुजी शक्ती सेनेची. तुम्ही एका हॉस्पिटलवरती चढलाय, जे हॉस्पिटल पुण्यातलं नामांकित हॉस्पिटल आहे दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलवरती तुम्ही चढून घोषणा देताय न्याय द्या न्याय द्या. हा व्हिडिओ खूप प्रचंड व्हायरल झाला होता, तो नक्की काय प्रकार आहे सर?
अत्यंत महत्वाचा तुम्ही प्रश्न विचारला,
हम्म.
ते मला तिथं व्यक्त होता आलं नाही, पण इथं आज तुम्हाला सांगतो तो किस्सा.
हम्म.
आमच्या मातंग समाजाची महिला त्या हॉस्पिटलसाठी गेली होती, हॉस्पिटलमध्ये गेली होती प्रेग्नेंट असताना.
हम्म. हम्म. हम्म.
तिला पहिलं डिपॉझिट भर आणि मग तुझा उपचार करतो.
हम्म. बापरे.
तिचं अक्षरशः ब्लड सर्क्युलेशन म्हणजे ब्लड वाहत होत, ते बघतात ते अक्षरशः डोळ्यांनी की बाबा हिचं रक्त वाहत आहे, तर त्यांनी पहिलं ऍडमिट करायला पाहिजे ना आणि नंतर पैसे.
ब्लड वाहत होतं. हम्म. हम्म. बरोबर, बरोबर.
हा ठीक आहे, त्यांचं मिस्टर म्हणले होते ना मी भरतो पैसे, पण त्यांनी ऍडमिट करायला पाहिजे होतं पहिलं.
बरोबर आहे. बरोबर आहे.
पण ऍडमिट न करता तिला तसंच रक्त वाहून वाहून अक्षरशः तिचा तिला जीव गमवावा लागला.
बापरे.
त्या हॉस्पिटलला घोडे लावायला गेलो होतो.
बापरे. बरोबर आहे.
म्हणजे ते जर आंदोलन नसतं ना केलं सर, तर आज तिच्यासारख्या अनेक महिलांना अशाच जीव गमावा लागला असता.
हम्म. बरोबर.
आज त्या हॉस्पिटलची अशी परिस्थिती आहे की पहिलं उपचार करतात आणि नंतर जे काय असेल ते पैशाची मागणी.
हम्म. बरोबर. बरोबर.
तो असा प्रसंग होता. म्हणजे आता काही गोष्टी आहेत ते मी तुम्हाला डायरेक्ट कॅमेरा समोर बोलू शकत नाही.
बरोबर.
मग त्याचा खरं तर जीवच घ्यायला पाहिजे होता. जो कोण होता ना तिथं त्याचा जीवच घ्यायला गेलो होतो, पण वाचला तिथं तो.
बरोबर. तुम्हाला जो दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचा जो अनुभव आला, तो अनुभव पाहता रामटेकडीतल्या नागरिकांची ही गैरसोय होऊ नये त्यासाठी काही उपाययोजना करणार आहे का तुम्ही?
नक्कीच उपाययोजना करणार सर. तो किस्सा झाल्यानंतर बऱ्याचदा माझे प्रशासनासोबत व्यवहार पत्रव्यवहार झाले.
हम्म. हम्म.
मी बऱ्याचदा आमच्या रामटेकडीसाठी एक सरकारी दो किमान दोनशे बेडचं हॉस्पिटल होईल अशी मागणी करत आलतोय आणि करतोय, आणि भविष्यात मी ते केल्याशिवाय शांत बसणार नाही.
हम्म. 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 बरोबर. हम्म. बरोबर.
कारण जो तिकडं प्रकार झाला तो इथं होऊ नये.
हम्म.
कारण असं आहे त्याचं की रामटेकडीत राहणार हा गरीब लोक राहतात, दलित लोक आहेत.
हम्म. हम्म. गरीब लोक आहेत, दलित लोक आहेत.
आणि दुसरा विषय असा तो जवळ जर बघायला गेलं हॉस्पिटल तर नोबल सह्याद्री, इथं आमच्या लोकांची परिस्थिती जाण्यासारखी नाही.
हम्म. बरोबर.
म्हणजे एवढा पैसा नाही लोकांकडे तिथं ते जाऊन उपचार घेऊ शकतात किंवा काय.
बरोबर. बरोबर.
तर त्यासाठी मी दोनशे बेडचं किमान सरकारी हॉस्पिटल आणि प्रशस्त असणारं हॉस्पिटल करायचं माझं स्वप्न आहे आणि ते नक्की करणार आहे.
बरोबर. बरोबर. आपण बघितलं की ज्यावेळेस असं दलित व्यक्ती एखाद्या अशा हॉस्पिटलमध्ये जातात त्यावेळेस मग ते पैसे भरण्यासाठी व्याज वगैरे घेत असतात किंवा व्याजाने पैसे घेत असतात.
नक्कीच साहेब, आमच्या रामटेकडी भागात सत्तर टक्के लोक हा हे व्याजावरच जगतात.
हम्म. बापरे.
त्याचं कारण असं आहे की तिथनं असणारे व्याजाचे म्हणजे अत्यंत प्रचंड प्रमाणात व्याजाचे धंदे चाललेले आहेत.
व्याजाचे जे व्यव- हा. बरोबर.
म्हणजे ते लोक कष्टाळू आहेत, रोज सकाळी उठून कामाला जावं लागतं त्यांना, आणि जर आज काम केलं नाही तर त्यांची आजची खायची पंचायत होते, इथपर्यंत त्यांचं हे आहे.
बरोबर. बरोबर. हम्म. बरोबर.
त्याच्यामुळे व्याज
परंतु म्हणजे पैसे कमवायचे आणि ह्या व्याजवाल्याच्या घशात कोंबायचे.
व्याजावाल्याच्या ह्या सावकारांच्या खिशात गमवावं लागतं.
परंतु आता एक असा प्रश्न निर्माण होतोय, तुम्ही सांगता की हॉस्पिटलमध्ये एवढ्या लोकांची गैरसोय होती.
हम्म
आपण रामटेकडीकडे जर बघितलं ना तर आरोग्याचे प्रश्न निर्माण का होतात? कारण तिथली जी व्यवस्था आहे, म्हणजे जर तुम्ही बघितलं तर साधं उदाहरण तुम्हाला देतो सार्वजनिक शौचालयाचं, एवढे घाण सार्वजनिक शौचालय आहेत की तिथून हे आरोग्याचे प्रश्न निर्माण होणारच. मग सार्वजनिक शौचालय व्यवस्थित असतील यासाठी तुमचं काही नियोजन आहे का, किंवा लोकांना हॉस्पिटलमध्ये जाण्याची वेळच येणार नाही?
बरोबर प्रश्न विचारला सर.
हम्म.
अक्षरशः घाणेरडी अवस्था त्या त्या सुलभ शौचालयाचे. बरेचदा आम्ही पत्रव्यवहार करतो त्याचं साफ करा, पण तेवढ्या पुरतं येतात, तेवढं ते घाण काढतात जातात.
हम्म. हम्म.
पण माझं असं म्हणणं आहे, त्या अधिकाऱ्याला त्या बाथरूम मध्ये नेऊन पहिलं शी करायला लावायची, तुला होती का बघ.
अच्छा.
एवढ्या घाण अवस्थेत आमचा समाज किंवा नागरिक तिथं जातात शौचालयाला, अक्षरशः त्याला पहिला तिथं कोंडला पाहिजे आणि मग त्याला की बघ हे असं आमचा, तू तरी करशील का असल्या घाणेरड्या ह्याच्यात?
बरोबर. अच्छा.
सकाळी कामाला जायचं असतं आणि त्या त्या बाथरूमच्या रांगात तिथं त्यांना रांगेत उभा राहायला लागतं.
बरोबर. बरोबर आहे.
आणि त्याच्यात जर किती दोन तीन असेच शौचालय आणि त्याच्यातून नंबर लागाय नंबर लावायला लागतात.
बरोबर.
तेवढंच काय, मी तुम्हाला एक किस्सा सांगतो माझा, माझ्या मित्राचा असा झाला की त्यांनी मला बाथरूम मधून फोन केला की भाऊ मी बाथरूमला बसलोय आणि इथलं पाणी संपलंय.
हां. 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 <chuckles>
अक्षरशः मला इतका राग, आता हे हसतोय आपण पण इत-, इतकं प्रचंड राग आला की मला तिथं जावं लागलं त्याला पाणी घेऊन.
बरोबर. हं.
म्हणजे असे पण किस्से घडलेले आहेत.
बरोबर. बरोबर. म्हणजे तरी पण तुम्ही मित्रासाठी गेलेच.
हा मित्र, आता मित्र लहानपणापासूनचा आहे, जीवलग आहेत, युवा आहेत सगळे, त्याच्यामुळे मला जावं लागलं ना.
बरोबर. बरोबर. बरोबर.
मग
रामटेकडीमध्ये जर एक चक्कर जरी मारायचं म्हणलं ना, तर रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे हेच ओळखायला येत नाही. याच्या बाबतीत काय करणार का तुम्ही?
त्यासाठी नक्कीच मी प्रयत्न करणार तर आहे, पण कित्येक तरी लोकांना त्या खड्ड्यांमुळे, त्या जड वाहनांमुळे जीव गमवावा लागला.
हम्म.
तेवढंच काय, माझ्या मित्राचा त्याच्यात पाय गेला, अक्षरशः तो आता घरात बसून असतो.
बरोबर आहे.
त्याला म्हणजे घरातला कर्ता पुरुष जर असा लंगडा होऊन बसला किंवा त्याच्या पायाला हे झालं तर खूप अवघड आहे.
बरोबर आहे. खूप अवघड आहे. खूप खूप अवघड आहे. आता महत्वाचा एक मुद्दा आहे की तुम्ही जर बघितलं, लहुजी शक्ती सेनेचे जे संस्थापक आहेत विष्णुभाऊ कसबे यांच्यासोबत देखील तुमचे खूप फोटोज किंवा आंदोलनाचे फोटोज व्हायरल होतात.
त्याच्यामुळे
त्यांची जी मागणी आहे अबकडची, ती मागणी नक्की काय किंवा त्याचा तुमच्या मातंग समाजाला काय फायदा होईल?
खरं तर सर तो अगदी सिरियस आणि महत्वाचा प्रश्न आहे.
हम्म.
अबकड वर्गीकरण झाल्यानंतर मातंग समाजात आजवर जे कोण I S I P S collector झाले नाहीत त्या अबकड वर्गीकरणातून ते होणार आहे.
हम्म. हम्म. झालेत हो. अच्छा.
हा, जे एकत्रित आरक्षण आहे त्याचं जे वर्गवारी अबकडानुसार केले तर आमचा आम्हाला सेपरेट पाहिजे.
हम्म हम्म हम्म. हम्म. सेपरेट ताट पाहिजे. बरोबर.
आणि आम्ही काय असं वेगळं मागत नाही.
बरोबर.
जी एक भाकर आहे त्यातला चतकोर तुकडा आम्ही मागतोय, त्याच्याने आमच्या मातंग समाजाचं कल्याण होणार आहे.
हम्म. बरोबर आहे. बरोबर आहे. नक्कीच तुम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून आबाकडेची मागणी तर मागणी होईलच तुमची, आज नाही उद्या पूर्ण होईल, तुमचे प्रयत्न त्या दिशेने आहेत. रामटेकडीमध्ये तुमच्या समाजासाठी तुम्ही वेगळं काय करणार, जे अनेक लोकांनी केलंय पण तुम्ही वेगळं काय करणार?
प्रोसेस
कारण काय तर अण्णाभाऊ साठेचं उद्यान पण होऊन गेलं आहे, तुम्ही काय करणार वेगळं?
अण्णाभाऊ साठे उद्यान केलंय ना, पण त्यात पाहिजे तसा बदल कुठे?
हम्म.
ते फक्त एक महापुरुषाचं नाव लिहून ते त्याला अपमानित करण्याचा प्रयत्न केलाय त्यांनी.
नाव दिले. हम्म, हम्म.
इथले अधिकारी नगरसेवकांशी मिळून साले आपले टक्केवारी पर्सेंटेज घेऊन साईडला होतात आणि ते जे उद्यान डेव्हलपमेंट करायचं होतं त्यांना, जो जे पाहिजे होतं तिथं ते झालेलं नाही.
मोकळे. हम्म. हम्म.
अक्षरशः त्या उद्यानामध्ये आमच्या महापुरुषांच्या नावाखाली त्या नाव नाव आहे त्या उद्यानाला महापुरुषाचं, तिथं अक्षरशः दारू पिणं, गांजा, चर्च, म्हणजे हे इतके घाणेरडे प्रकार चालू आहेत.
हम्म. बरोबर आहे. हम्म, हम्म. बरं. बरोबर. मग त्याच्यासाठी तुमचं काय ब- तुम्ही ते सगळं बंद करण्यासाठी कसं नियोजन करणार?
तिथं सिक्युरिटी गार्ड किंवा सुरक्षा रक्षक असतील तिथं नेमून, आणि तिथं माझं एक स्वप्न आहे की तिथं एक तालीम झाली पाहिजे त्या उद्यानात, जेणेकरून लहुजींच्या स्वप्नातले तिथे युवक घडतील, म्हणजे व्यसनाधीश होणार नाही, म्हणजे व्यसनाच्या मार्गाला जाणार नाही.
हम्म. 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 स्वप्नातले युवक घडतील. नक्कीच, कारण त्यांच
तालीम झाली तर व्यायामाचा छंद लागेल त्यांना, एकोपा वाढेल, एकी वाढेल, आणि त्याच्यामुळं मला तिथं तालीम करणं महत्वाचं वाटतं आणि मी ते करेल.
बरोबर, कारण बरोबर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. नक्कीच, कारण ज्यांनी पुण्यामध्ये तालीम उभारून देशसेवेसाठी क्रांतिकारक निर्माण केले, तशाच प्रकारचे क्रांतिकारक या रामटेकडीमधून देखील निर्माण होऊ शकतात, अशा प्रकारचं स्वप्न तुम्ही बघताय. नक्कीच तुमच्या या स्वप्नाला खऱ्या अर्थानं खूप खूप शुभेच्छा. तुम्ही एक आंदोलन देखील केलं होतं, जे स्वारगेटचं जे मेट्रो स्टेशन आहे त्या मेट्रो स्टेशनला अण्णाभाऊ साठेंचं नाव देण्याचं, ते काय आंदोलन आहे किंवा त्यासाठी काय कुठपर्यंत त्याची प्रक्रिया आली?
हम्म. नाही नाही, अण्णाभाऊ साठेंचं नाव नाही, त्याला आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे यांचं नाव देण्यासाठी आम्ही स्वारगेटला आंदोलन केलं होतं.
अच्छा. हम्म, हम्म. हा, त्याचं काय प्रक्रिया आली आहे किंवा ते कुठपर्यंत प्रक्रिया आली?
हम्म. नाही, आमचं पत्रव्यवहार चालू आहे त्यांच्याशी, ते होईल म्हणजे त्यांनी आश्वासन दिले.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
ज्यावेळेस तिथून मेट्रो येणार आहे त्यावेळेस तिथं त्या आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्तादांचं नाव ते देतील.
हम्म. जर नाही दिलं तर?
नाही दिलं तर आमची लहुजी शक्ती सेना आहे ती त्याच्या स्टाईलने भेटायला तयार आहे.
हम्म. नक्कीच खूप खूप अ, शुभेच्छा तुम्हाला या कार्यासाठी. आणि आपण आज अशा युवकाला भेटलो ज्या युवकाला एक वेगळं स्वप्न तो रामटेकडीच्या बाबतीत बघतोय आणि खऱ्या अर्थानं खरंच हा पॉडकास्ट त्या युवकांपर्यंत पोहोचण्याची गरज आहे. संकेत सर, तुम्हाला तुमच्या कामासाठी खूप खूप शुभेच्छा आणि क्रांती न्यूजला जो तुम्ही वेळ दिला त्यासाठी देखील तुमच्या मनापासून आभार.
धन्यवाद.